नमस्कार मित्रांनो, आज शनिवार सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा राहणार आहे आणि हे पावसाचे प्रमाण किती दिवस राहणार आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर हा जरी कमी असला तर काही ठिकाणी मात्र मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. तर हवामान विभागाने आजपासून पुढील पाच दिवस काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला असून कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसेच पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यातसुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रात्रीला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर सुद्धा जोरदार पाऊस असून हे पावसाचे प्रमाण पुढील पाच दिवस कायम राहणार आहे. कारण सतरा ऑग ऑगस्टनंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये दुसरे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होणार असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवली.